तळोशी गाव सोडल्यावर आपल्याला नागाव व हे समोरचे दुसरे गाव लागलेले आहे व येथूनच आपल्याला जायचे आहे सरळ आपल्या गडाकड.
भैरवगडाला हा रोड गेला आहे व तळोशीवरून जायचं आहे आपणाला.
गडावर जाण्यासाठी खूपच अवघड श्रेणीतला मार्ग आहे हा दगडांचा.
सुमारे 2000 वर्षापासून दळणवळणासाठी कोकणातून घाटावर जाणाऱ्या घाटवाटा सह्याद्रीच्या कडेकपारीत अनेक ठिकाणी आढळतात. तत्कालीन राजांनी व्यापारासाठी या वाटांवर घाट रस्ते तयार केले व नंतरच्या काळात या घाटवाटांच्या रक्षणासाठी सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर गडकिल्ल्यांचे साज चढवले. सारा सह्याद्री टप्प्याटप्प्यांवरील गडकोटांनी सजला. यातील एक किल्ला म्हणजे गर्द जंगलाने वेढलेला वनदुर्ग भैरवगड, जो आहे सातारा जिल्हा आणि पाटण तालुक्यामध्ये हेळवाकपासून साधारण 10 ते 12 किलोमीटर अंतरावर पाथरपुंज हे गाव आहे व पाथरपुंजपासून साधारण 4 किलोमीटर आत घनदाट अरण्यामध्ये आज आपला हा किल्ला करणार आहे. तर चला पाहू आपण या गडाची पूर्ण सफर व्यवस्थित आणि सुंदर आपणाला करणार आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 6 भैरवगड आहेत. त्याच्यामध्ये मोरोशीचा भैरवगड जो आहे ठाणे जिल्ह्यामध्ये, तसेच कोतळ्याचा भैरवगड आणि शिरपुंजे भैरवगड हा आहे अकोले तालुका आणि अहिल्यानगर जिल्हा म्हणजे अहमदनगर जिल्हा, व एक आहे नरडवे या गावामध्ये जो येतो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, एक आहे वारीचा भैरवगड जो आहे अकोले जिल्ह्यामध्ये, आणि आज जो आपण करणार आहे तो आहे पाथरपुंजचा भैरवगड, म्हणजेच आपला पाटण तालुक्यामध्ये व सातारा जिल्ह्यामध्ये असणारा भैरवगड. आज हा असा सह्याद्रीच्या मुख्य रांगात एक लहानशा पायवाटेने जोडलेला हा भैरवगड अतिशय घनदाट अरण्य व या ठिकाणी येण्यासाठी आपणाला करावी लागणारी मेहनत यासाठी हा भैरवगड प्रसिद्ध आहे. अशा या ऐतिहासिक भैरवगडाची आज आपण सफर करणार आहे. सह्याद्रीच्या या रांगेवर वासोटा, प्रचितगड, पालीगड, जुंगटी किल्ला, jungleejaygad आणि भैरवगड अशी दुर्गसाखळी पाहायला मिळते. भैरवगडावर जाण्यासाठी अनेक वाटा आहेत, तरी त्याच्यातील व्यवस्थित आणि चांगली वाट म्हणजे पाथरपुंज येथून आहे. तर कोकणातील पाते या गावातून गडावर जाण्यासाठी मुख्य 2 वाटा आहेत. पहिला मार्ग सातारा पाटण गोरे पाथरपुंज.
हे आहे फॉरेस्ट ऑफिस, पण याच्या पुढेही एक मोठं ऑफिस आहे, तिथे आपण पावती काढूया. समोर आपल्याला फॉरेस्ट ऑफिस दिसत आहे, तिथे आपण पावती वगैरे काढून फीस भरून जाणार आहे आपल्या गडाच्या दिशेने.
फॉरेस्ट ऑफिसमध्ये आपण सर्व कायदेशीर प्रोसेस करून गडाच्या दिशेने जाणार आहे. या ठिकाणी आपणाला प्रत्येकी 100 रुपये पर हेड द्यावे लागतात.
येथे पाथरपुंज गाव आहे व आता आपण येथूनच गडावर जाणार आहे.
सातारा ते भैरवगड हे अंतर 90 किलोमीटर आहे. यातील शेवटचे 15 किलोमीटर अभयारण्यात आहे. तसेच कच्चा रस्ता आहे, त्याच्यामुळे फक्त जीपसारखी वाहने गडावर येऊ शकतात. सन 2012 साली भैरवगड अभयारण्य भैरवनाथाचे मंदिर आहे व भैरवनाथाच्या मंदिरापासून आपणाला गडावर जाण्यासाठी मार्ग व्यवस्थित आहे, हे पाहू शकतो. या ठिकाणावरून आपणाला गडावर जायचं आहे. मंदिरामध्ये आपण आल्यानंतर जाऊ, प्रथम गडावर जाऊन येऊ. हे भैरवनाथाचं मंदिर आहे व या पायऱ्याने उतरून आपणाला समोरच्या भैरवगडावर जायचं आहे. तर चला, खाली कोकणचा भाग आपल्याला पाहायला भेटत आहे असा जबरदस्त. आपणाला या अशा रस्त्याने त्या ठिकाणी जायचं आहे. तिथे एक वर पाहिलं तर नॅचरल केव्ज आहे, परंतु त्या ठिकाणी जाण्याचा मार्ग नाही. ही कोकणातून आलेली वाट आहे अशी. आपणाला असं गडावर जायचं आहे. गडाकडे असा मार्ग बोर्ड लिहिण्यात आला आहे. ॲरो दाखवण्यात आले आहेत व्यवस्थित असे.
हे पहा खालचा परिसर, भैरवनाथ मंदिर. मंदिरापासून 5 मिनिटात आपण गडापर्यंत येतो. गडाचा पहिला बुरुज आपणाला समोर पाहायला भेटत आहे. हा एक बुरुज व्यवस्थित आहे व इथून पुढे आपण गडावर जाऊ. हा बुरुज पाहून आपण आता मुख्य गडावर जाऊ. या अशा पायऱ्या पाहायला भेटत आहेत इथे. हे पहा, व इथून पुढं गडावर जायचं आहे. अशा वाटेने आपण हे पहा इथे एक बुरुज पाहायला भेटत आहे. असे दोन बुरुज आतापर्यंत आपल्याला लागले. आता गडावर जाऊ आपण. परिसर पाहिला खालचा असा दिसत आहे.
बुरुज पाणी टाकी वरच्या बाजूला आहे. अशा मार्गातून जायचं आहे आपल्याला. हा दरवाजा, अशा पायऱ्या, असा नजारा पाहायला भेटत. किल्ल्याचा भाग, त्या ठिकाणी काही अवशेष दिसत आहेत पाहिला. असा परिसर किल्ल्याचा. आपण आता सरळ जाऊ. कारवीचं जंगल आहे पूर्ण गडावर. गडाचा पाठीमागचा भाग आहे. बघू आपण आपल्याला कुठं घेऊन जातोय किंवा काय काय बघायला भेटत आहे ते. मुख्य गडावर अजून पोहोचलो नाही आपण.
हे पहा, हा शेवटचा भाग गडाचा. या ठिकाणी काहीतरी वस्तू आहे, त्या ठिकाणी जाऊन येऊ. पाण्याचे टाकं गडावरचे दोन आहेत इथं. हे पहा, पाण्याचं टाकं भैरवगडावरचं एवढं आतमध्ये आहे. bhairavgad पाथरपुंज सातारा या ठिकाणचं हे पाणी टाका आहे. या ठिकाणी आपण आता आहे हे पाहू शकतोय, याचं पाणी टाका आहे. या बाजूला थोड्या पायऱ्या आपल्याला पाहायला भेटत आहेत, दोन तीन अशा कोरीव पायऱ्या, हे थोडं बांधकाम. आता आपण गडावर जाऊ. या ठिकाणी थोडीशी तटबंदी पाहायला भेटत आहे. गडावर जाऊन येऊ 10 मिनिटात. असा परिसर गडाचा असं आहे. इथे एक वास्तू आहे, गडाच्या वर जंगल आहे, त्यामुळे आपण तिथपर्यंत जाऊन येऊ. जास्त पुढे जाणार नाही आपण. या ठिकाणी एक बुरुज पाहायला भेटत आहे.
ते भैरवनाथाचं मंदिर समोर, पूर्ण अपोजिट साईडला आपण आता आलो आहे गडाच्या. हे पहा, हे समोर भैरवनाथाचं मंदिर आहे व हा गडावर पूर्ण आपण आता गड पाहिला आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहोत. चला, भैरवगड सातारा. भैरवगडाची टाकी व समोरचा भाग पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. तर चला, हा समोरच्या डोंगरावर गेलेला मार्ग आहे. गडावर वरती काही अवशेष नाहीत, त्याच्यामुळे आपण गडावर जाणार नाही. व या ठिकाणी पाहिलं तर गव्याची एक 2 दिवसापूर्वीचीच विष्ठा दिसत आहे या ठिकाणी. त्यामुळे मी आता परतीच्या मार्गाला जात आहे, कारण एकटाच आहे मी, रिस्क घ्यायला नको जास्त. हे पहा, हा खालचा भाग पाहिला तर सुंदर आपल्याला पाहायला भेटत आहे. असा व्यवस्थित आहे, जरूर आलं पाहिजे या किल्ल्यावर. तो प्रचितगड किल्ला आहे, समोर पाहायला भेटत आहे तो. वरती जंगल झाडी खूप आहे, त्यामुळे आपण वरच्या भागात गेलो नाही. नेक्स्ट टाईमला आपण जरूर म्हणजे जरूर तो भाग पाहू. या ठिकाणी महादरवाजा आहे खाली व समोर बुरुज. गड पाहून परत आपण या महादरवाजापाशी पोहोचून गेलो. हे पहा, असा महादरवाजा. हा दरवाजा पाहून आपण आता पूर्ण गड पाहून आलो. आता आपण निघू माघारी.
हे पहा, असा दरवाजा, हा महादरवाजा आहे. आणि महादरवाजाच्या वर गेल्यानंतर या अशा रस्त्याने जाऊन पाठीमागं जायचं आहे लास्टला. त्या ठिकाणी पाण्याचा टाका आहे. अशी इथं माहिती लिहिली आहे. बुरुज व पाणी टाक्याकडे जाण्याचा मार्ग. भैरवगड आपला आतापर्यंत तिसरा भैरवगड झाला आहे. पहिला जो आहे तो आपण कोतळ्याचा भैरवगड केला नगर जिल्ह्यातील. त्याच्यानंतर आपण केला तो मोरोशीचा भैरवगड केला व आता हा पाथरपुंज. आपले असे 3 भैरवगड झाले. अजून 3 बाकी आहेत. त्याच्यातील एक आहे नगर जिल्ह्यामध्ये शिरपुंज गावामध्ये, दुसरा जो आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भैरवगड नरवडेचा, आणि तिसरा जो बाकी आहे तो आहे वारीचा भैरवगड अकोला जिल्ह्यात. असे एकूण 6 भैरवगड महाराष्ट्रात आहेत. त्यापैकी 3 तर झाले, अजून 3 होऊन जातील आपले लवकरच. ते पहा, तो सर्वोच्च भाग आहे. या ठिकाणी आपणाला असा बुरुज पाहायला भेटतो. खालचा भाग प्रचितगड समोर या बाजूला हे आपणाला पाहू शकतो. असे हा दरवाजा असावा त्या काळचा, व्यवस्थित असा दिसत आहे. बुरुजापाशी पोचून गेलो परत आपण. आता परत मंदिरापाशी पोचून जाऊ. हा बुरुज पहा, पुन्हा एकदा त्या बुरुजावर जाऊन येऊ आणि जवळचं बुरुजावरून विहंगम असे दृश्य पाहून घेऊ. हे पहा, हा असा बुरुज आहे, त्याला पायऱ्यासुद्धा आहेत.
या बाजूने येण्यासाठी व गडाचा माथा असा गडावर जाण्यासाठी मार्ग आहे. भगवा टोलाने फडकत आहे आपल्या या ठिकाणी. चला, भैरवगड पाथरपुंज डन. हे पाहिलं या ठिकाणी एक महाराजांची मूर्ती बसवण्यात आली आहे व आता आपण भैरवनाथ मंदिरामध्ये दर्शनासाठी जाऊ. भैरवनाथ मंदिरात आपण पोचून गेलो. भैरवनाथाचे मंदिर, सुखाई देवी आपल्याला असं पूर्ण पाहायला भेटते व्यवस्थित. जोगेश्वरी देवी, भैरवनाथ, वाघजाई, लक्ष्मी देवी व विठलाई देवी अशी मंदिर आहे त्या ठिकाणी. भैरवनाथ मंदिर सातगाव.
भैरवगड हा गड माझा 455 नंबर किल्ला आहे व आता दौऱ्याचा एंड पण इथेच झालेला आहे आपला. एकूण आपला स्टार्टिंगला आपण 10 दिवसाचा दौरा करणार होतो, त्यावरून 5 दिवसाचा आला, 5 दिवसावरून 4 दिवसाचा आला आणि शेवट आता आज निघालेला आहे तिसऱ्या दिवशी. व dategad जमला तर आपण dategad करणार आहे, नाहीतर परतीच्या प्रवासाला निघूया. साताऱ्यामधील पाथरपुंज भैरवगड हा माझा 455 नंबर गड आहे.
समोर पाहू शकतो भैरवगड, हा भैरवगड आहे. पूर्ण भैरवगडाचे आपण सफर केले आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. वरच्या बाजूस पाहिलं त्याही ठिकाणी थोडीफार तटबंदी आपल्याला पाहायला भेटत आहे गडावरून. या ठिकाणी वास्तू पाहिल्या तर अशा दिसत आहेत आपल्याला. अजून पाहू आपण काय भेटते का पाहिला. महाराजांची मूर्ती आपण पाहिली, त्या ठिकाणी थोडे अवशेष आहेत. ही महाराजांची मूर्ती व इथे आपणाला असं पाहायला भेटत आहे.
आता आपण आपल्या भैरवगड पासून परत परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. व येथे माहिती दिलेली आहे चांदोली राष्ट्र उद्यान व भैरवगडची. याला पॉज करून नक्की वाचावे.
भैरवनाथ मंदिर व भैरवगड हे दोन्ही ठिकाणी अभयारण्यात असल्याने येथे राहण्यास सक्त मनाई असून सायंकाळी 5 नंतर अभयारण्यात थांबल्यास मोठा दंड आकारला जातो. पावसाळा व काही ठराविक दिवशी अभयारण्यात प्रवेश दिला जात नाही. गडावर येणारी दुसरी वाट कोकणातील पाते या पायथ्याच्या गावातून थेट भैरवगड मंदिराकडे वर चढते. चिपळूण, आसुर्डे, तळवडे, गोळपाते असा गाडीमार्ग असून एकूण 45 किलोमीटर अंतर आहे. यातील शेवटच्या टप्प्यातील 4 किलोमीटर अंतर हे कच्चा व उजवीकडे सरळ रस्ता गोळ गावात तर डावीकडील रस्ता पाते गावात जातो. भैरवनाथाचे मंदिर हे कधीकाळी कौलारू होतो, परंतु आता या ठिकाणी व्यवस्थित असे चांगले बांधण्यात आले आहे. या भैरवनाथ मंदिरामुळेच भैरवगड हे नाव किल्ल्याला पडले असावे. मंदिरात 2 गाभारे असून एका गाभाऱ्यात कालभैरव व जोगेश्वरी देवीची मूर्ती असून दुसऱ्या गाभाऱ्यात विठलाई लक्ष्मी व वाघजाई देवीची मूर्ती आहे. काळ्या पाषाणात घडवलेल्या या मूर्ती साधारण 2.5 ते 3 फूट उंच आहेत. मंदिराच्या आवारात एकूण लहान तुळशी वृंदावन असून मंदिराच्या उजव्या बाजूला दुर्गप्रेमी शिवभक्तांनी एका खडकावर शिवरायांचा छोटा धातूचा पुतळा उभारण्यात आला आहे. वन्य प्राण्यांचा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात धोका आहे, त्यामुळे या ठिकाणी जास्त वेळ थांबणे हे धोक्याचे आहे. मंदिराच्या डाव्या बाजूने पाते गावाकडे खाली उतरणाऱ्या पायवाटेने किल्ल्याच्या डोंगरावर पोहोचल्यावर एक बांधीव बुरुज आपणाला पाहायला भेटतो. हा बुरुज व गडाचा डोंगर याला लागून गडाचा पहिला उत्तराभिमुख दरवाजा असावा, पण आज या दरवाजाचे कोणतेही अवशेष आपणाला पाहायला भेटत नाही. येथून डोंगराला वळसा मारत पुढे आल्यावर दरीच्या काठावर बुरुज असलेला ढासळलेल्या अवस्थेतील दुसरा दक्षिणाभिमुख दरवाजा आहे. या दरवाजाचे आज केवळ तळातील पाया शिल्लक आहे. या दरवाजातून पुढे आल्यावर टेकडीवर चढाव आहे. तसेच तिसरा आपणा दरवाजा पाहायला मिळतो. तो दरवाजा पाहून आपण थोडे पुढे गेल्यानंतर कातळात कोरलेले पाण्याचे टाके पाहायला भेटते व या ठिकाणी वर्षभर पाणी राहते. अतिशय थंडगार पाणी आहे. या ठिकाणी आल्यावर पाणी जरूर प्यावे. भैरवगड हा 2 टेकड्याचा मिळून बनलेला दक्षिणोत्तर गड आहे. दोन्ही टेकड्यांना जोडणारी निमुळती खिंड आहे. या दोन्ही टेकड्यांचा माथा साधारण 14 एकर परिसर आहे. किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 2910 फूट आहे. या सोंडीवरील वाटेने पलीकडे पश्चिमेच्या टेकडीवर जाता येते. या वाटेवर खडक खोदून बांधकामासाठी काढलेल्या दगडाची खाण व पाते गावात उतरणारी कड्यावरील वाट दिसते. या टेकडीचा माथा फारच लहान आहे. माथ्यावर एक छोटेसे चौथरे पाहायला भेटतात. टेकडीच्या पश्चिम बाजूला डोंगर उतारावर खडकात खोदलेले अजून एक पाण्याचे टाके पाहायला मिळते. उर्वरित अवशेष आपणाला झाडीत हरवलेले आहेत व हे सर्व अवशेष पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघालो आहे. परतीच्या प्रवासामध्ये आपण पाहू शकतोय समोर निसर्ग किती आपणाला पाहायला भेटत आहे, सुंदर आणि सुरेख. आज मार्च महिना आहे तरीसुद्धा या ठिकाणी झाडी व गर्द वनराई असल्यामुळे आपणाला या ठिकाणी उन्हाचा त्रास होत नाही. त्यामुळे भैरवगडाला आपण एकदा तरी निश्चित आणि निश्चितच यावे ही एक विनंती. यासोबतच आपण जवळच jungleejaygad हा सुद्धा गड करावा. तसेच प्रचितगड, mahimandangad असे अपरिचित आणि दुर्लक्षित असणारे किल्ले जरूर आणि जरूर करावे. त्याच्यासाठी आपणाला वेळ ही खूप महत्त्वाची आहे, कारण या ठिकाणी आपणाला येण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात. अशा या सुंदर ऐतिहासिक भेट द्यावी.
हा जो रोड आहे हा फॉरेस्ट ऑफिसमधनं तिकडून आलेला आहे व त्या साईडून हा जो रोड आहे हा गावात चितगडची साईड किंवा व गावावर गेलेला आहे व हा आपला भैरवगडच्या रोडवर गेलेला आहे सरळ.
अशा निसर्गाच्या सानिध्यात असणाऱ्या गडाला आपण कधी येत आहात? निश्चितच भेट द्या. परंतु या ठिकाणी येण्यासाठी आपणाला जीप गाडी किंवा मोठी गाडी असेल तरच परवानगी आहे. टू व्हीलरला या ठिकाणी परवानगी नाही व आपण या ठिकाणी येत असाल तर आपल्याला जीपसारख्या गाड्या घेऊन या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.